अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचे दुसऱ्या वर्षी आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे यंदा महिला धुरकरी शंकरपटात बैलगाडा हाकताना पाहायला मिळाल्यात. न्यायालयाने बंदी उठवल्यानंतर विदर्भात बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांची बैलगाडा शर्यतीची परंपरा आहे. विविध राज्यातून तिवसा येथे बैलगाड्या दाखल झाल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात येते. यावर्षी बैलगाडा शर्यतीत पाचशेहून अधिक नोंदणी झाल्यात. तिवसा शंकरपटात मध्य प्रदेशसह गुजरातमधील बैलजोड्यांनीही सहभाग नोंदवलाय. खुल्या मैदानावर शंकरपटाचं आयोजन करण्यात आलंय. यात सर्जा राजा, हीर रांझा, रामलखन अशा अनेक नावांच्या बैलजोड्या या शंकरपटात सहभागी झाल्यात. यंदाच्या शंकरपटात मध्य प्रदेश आणि गुजरातमधील बैलांचाही समावेश असल्यानं हा शंकरपट पाहण्यासाठी प्रचंड गर्दी होतीये. विशेष म्हणजे या बैलगाडा शर्यतीत मुलींनी देखील सहभाग घेतल्याचे पाहायला मिळाले. विदर्भातील शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत. बाराही महिने शेतकरी कष्ट करतात. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी आनंद सोहळा आयोजित करण्याच्या उद्देशाने आम्ही तिवसा येथे शंकरपटाचं आयोजन केलंय. हा शंकरपट म्हणजे शेतकऱ्यांसाठी सोहळा आहे. या सोहळ्यात तिवसा आणि लगतच्या गावातील दोन लाखांहून अधिक शेतकरी सहभागी झालेत. याचा आनंद असल्याचं भाजपचे महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष रविराज देशमुख यांनी सांगितलं.
आमच्या महाराष्ट्राचे लाडके मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा शंकरपट परत चालू केलेला आहे. त्याला प्रचंड प्रतिसाद या तिवसा नगरीत मिळत आहे आणि या तिवसा नगरीत तिवसा नगरीत सबंध भारतातल्या म्हणजे चार राज्यातून शेतकरी बांधव आलेले आपल्या जोड्या घेऊन, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून शेतकरी बांधव आलेले आहे आणि मोठ्या प्रमाणात या शंकरपटाचा आनंद घेऊन आले. तुम्ही सर्व बघूनच राहिले की ही संख्या आज लाखावर जाणार आहे, हजारोतून लाखावर जाणार आहे आणि जिकडे तिकडे शेतकरी बांधव दिसत आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झालेला दिसत आहे. आणि खऱ्या अर्थानं आमचा जो प्रयत्न आहे आमचा सफल झाल्यासारखा वाटतो की आमचा शेतकरी बांधव सतत आनंदी राहिला पाहिजे, त्याच्या चेहऱ्यावर हास्य असलं पाहिजे आणि त्यांनी सतत आनंदात राहिलं तर त्याच्या हातचे निर्माण होणारं अन्नसुद्धा सर्वांसाठी सुखदायी राहणार आहे आणि आनंददायी राहणार आहे. मोदीजींचं जे म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करायचं, त्या डबल करण्यासाठी हेच आमचे शेतकरी बांधव इतकी ऊर्जा घेऊन शेतीत काम करणार आहे की त्यांचं उत्पन्न नक्की डबल होईल आणि देवेंद्रजी आणि मोदीजींचं स्वप्न पूर्ण होईल.
कुठून कुठून बैलजोड्या इथे दाखल झाल्या आहेत? कुठून कुठून बैलजोड्या इथे दाखल झालेल्या आहेत?
महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, अमरावती जिल्हा तर आहेच, यवतमाळ म्हणा, बुलढाणा म्हणा, अकोला म्हणा, नागपूर म्हणा, वाशिम, तिकडे रायगड, सांगली, सातारा, म्हणजे असा एकही जिल्हा राहिला नाही महाराष्ट्रातला की जिथून बैलजोडी आला नाही. मुंबईच्या जवळच्याही भागातून जोड्या आलेल्या आहे आणि त्याच्यामुळं सबंध महाराष्ट्र याच्यात पूर्णपणे इन्व्हॉल्व झालेला आहे. त्याचबरोबर एम पी, गुजरात आणि हरियाणा, हरियाणावरून पंचवीस जोड्या आलेल्या आहे. अशा चार राज्यातल्या जोड्या इथे आलेल्या आहे आणि हे जोड्याचं प्रमाण पुढच्या वर्षी अजून वाढणार आहे. मागच्या वर्षीचा पाचशे जोड्याचा रेकॉर्ड यावर्षी नक्कीच मोडणार आहे. फक्त आता वेळ कमी असल्याने किती जोड्यांचा होतो त्याचा आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त जोड्यांना इथे पार्टिसिपेट करता आलं पाहिजे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद द्विगुणित करता आला पाहिजे, हा आमचा सातत्याने प्रयत्न आहे.